जाकीर भाई बसलेले आहेत आपल्या इथं. जाकीर भाई नमस्कार. आणि हा आपला राजा पाहू शकता मित्रांनो. आज या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये दाखल. हो, आलो मित्रांनो. पाहू शकता राजा. पाहू शकता मित्रांनो.
वाऱ्या संग घेती झुंज, डफ्फ संग वाजतात, आजूबाजू झाड झुड बघाया वागली. शर्यत लागली रामा, शर्यत लागली, शर्यत लागली रामा, शर्यत लागली, शर्यत लागली रामा, शर्यत लागली, शर्यत लागली रामा,
मथुर तर भाई आज सुट्टीच्या तारावर पाहायला आलोय. चटणी भाकरीचा राजा, घरणिकीचा राजा दिसलाय.
आपली बैल पठारावरती किती वेळा?
2 मिनिटं मला.
घरणिकीचा राजा, चटणी भाकरीचा राजा दाखल झालेला आहे.
चंद्रकोरी वाणी शिंग, घट्ट पाषाणात अंग.
डबल हिंद केसरी लखन. दादा किती गटात आहे?
पाषाणात अंग,
हो, 19 गटात आहे.
वर गुल्हालाची माती, बाणा समये ग येती, वर गुल्हालाची माती, हस्तिवाणी रग त्यांच्या उरात ढगली. शर्यत लागली रामा, शर्यत लागली, शर्यत लागली रामा, शर्यत.
वेगाचा शेवट सर्जा.
माझा काढ ना.
हिंद केसरी कॉकटेल. तर मित्रांनो आज सोन्या आणि छावा. दादा किती गटात गाडी पाळणार आहे? हा 51 आहे. कधी आला आड्यावर? जस्ट लय निवांत बरं आहे. सोन्या बाकी एकदम आज कडकमध्ये. सोन्या बिंजोडचा बादशाह.
आजूबाजू झाड झुड बघाया वागली. शर्यत लागली रामा, शर्यत लागली, शर्यत लागली शर्यत लागली, शर्यत लागली रामा, शर्यत
खासदार केसरी चित्र्या एकदम राखत. बैलाकडं बघतच राहा असा बैल आहे.
रामा, शर्यत
हा.
पायाला लागलो ना.
त्या आपली बैल पठारावरती किती वेळा
पायाला लागला होता तोच आहे.
मित्रांनो, कुत्र्या सुद्धा मैदानात दाखल झालेला आहे.
धावली रे?
2 मिनिटं मालक.
आणि त्या धान्याची?
1.5 मिनिटं मालक.
म्हणजे आता आपण
हरणार. चंद्रकोरी वाणी शिंग, घट्ट पाषाणात अंग.
परत परत मैदानासाठी आले बैल.
चंद्रकोरी वाणी शिंग, घट्ट पाषाणात अंग. बाणा समय ग येती बर गुल्हाराची माती. बाणा समय ग येती बर गुल्हार.
निमकरांचा महादेव आहे मित्रांनो.
दिवाणी रग त्यांच्या उरात धगली.
म्हणजे शरीर एक नंबर. कोणत्या गटाला आणलाय का? गटाला आणलाय तीन फेऱ्याच्या मैदानाला. किती किती गटात आहे? हा, झाली. बरं आहे, बरं आहे.